दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड आणि उपनगर police स्टेशन हद्दीत गुन्हे शाखेकडून अचानक विशेष मोहीम राबवून तब्बल 224 टवाळखोरांवर धडक कारवाई करण्यात आली आहे. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार आणि उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली. सायंकाळी 6:30 ते रात्री 11 या वेळेत चाललेल्या या मोहिमेत रस्त्यावर आणि सार्वजनिक ठिकाणी दारू पिणारे, ट्रिपल सीट वाहन चालविणारे तसेच मोकळ्या मैदानात बसून मद्यसेवन करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यापैकी 22 जणांवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 85(1) अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून उर्वरित 202 टवाळखोरांवर महाराष्ट्र police कायदा कलम 112 आणि 117 अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत मध्यवर्ती गुन्हे शाखा, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 आणि युनिट क्रमांक 2, गुंडा पथक, सायबर police स्टेशन विशेष शाखा, अंमली पदार्थ विरोधी पथक तसेच Nashik रोड आणि उपनगर police ठाण्यांचे गुन्हे शोध पथक यांनी सहभाग घेतला. सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके आणि सचिन बारी यांच्या नेतृत्वाखालील पथकांनी Nashik रोड व उपनगर परिसरात गस्त घालत टवाळखोरांना थेट police स्टेशनमध्ये आणून चौकशी केली. Nashik शहरातील सर्व police ठाण्यांच्या हद्दीत अशाच अचानक कोम्बिंग ऑपरेशनद्वारे टवाळखोरांवर सातत्याने कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.